डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
शिर्डी शहरात राष्ट्रीय स्तरावरील मानाची स्पर्धा होणार असून या स्पर्धेसाठी राहत्याचे भूमिपुत्र MG fitness जिमचे प्रशिक्षक विवेक गुप्ता यांची नुकतीच शिर्डीत होणाऱ्या 29-30 एप्रिलला भारत श्री या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच गोवा येथे देखील ज्युनियर भारत श्रीसाठी निवड झाल्याने गुप्ता यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जात आहे. यावेळी MG फिटनेसच्या वतीने विवेक गुप्ता यांचा सत्कार करण्यात आला आहे. News17साठी अजय जाधव, राहता.